मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक Marathi story ऐकणार आहोत. स्टोरीचे नाव आहे ट्रेकिंग. आज ट्रेकिंगचा तिसरा दिवस होता. सगळेजण सकाळीच महाबळेश्वरच्या एका डोंगराच्या पायथ्याशी येऊन पोचले होते. गर्दीत विशाखा कुठेच दिसत नव्हती. त्यांना सगळ्यांना एकत्र बोलावले. तो म्हणाला, चला मित्रांनो, कोण राहिला आहे का बघा. तेवढ्यात सगळ्यात लहान सोनू बोलला, थांब ना दादा, अजून विशाखा दिदी नाही आली. तेवढ्यात दुरून विशाखा येत असल्याची म्हाताऱ्या नानांना दिसली. ते ओरडले, अरे निल्या, थांब की जरा, ती बघ विशी येते आहे. निलेश म्हणाला, नाना, हिला दररोजच उशीर होतो, आपण सगळे बघा राईट टाईम पोहोचलो. तेवढ्यात हेमंत म्हणाला, अरे निल्या, एवढी काय घाई तुला? तोवर विशाखा तिथपर्यंत येऊन पोहोचली व म्हणाली, सॉरी, मला यायला थोडा वेळ लागला. लगेच निलेश म्हणाला, चला आता उशीर नको. एकूण 25 जण होते. सगळे ट्रेकिंगसाठी तयार झाले. एकमेकांमध्ये जणू स्पर्धाच लागली होती. विशाखा बरेच पुढे होती. तसेच निलेशचे मित्र त्याला चिडू लागले, निल्या बघ, शेवटी येऊन विशाखा तुझ्या पुढेच आहे. तसा निलेश तावातावाने बोलला, थांबा जरा, पाहू आपण कोण आधी पोहोचतं. एव्हाना विशाखा डोंगरावर पोहोचली सुद्धा होती. तिच्यानंतर 10 मिनिटांनी सगळे पोहोचले. निलेशचे मित्र मात्र त्याला चिडवतच होते. तसा निलेशचा राग अनावर झाला. तो पुढे येऊन विशाखाला म्हणाला, एवढा काय तीर मारला, स्वतःला काय झाशीची राणी समजतेस की काय? तशी विशाखा हळूच म्हणाली, अरे निलेश, इतका चिडतोस काय, मला सवय आहे ट्रेकिंगची. तसा निलेशला आणखी राग आला, मग आता लाव पैज, या मोठ्या डोंगरावरून खाली दरीत कोण आधी उडी मारतं ते. निलेशचे मित्रही त्याला साथ देऊ लागले. हो हो विशाखा, आता लाव की पैज, आता का बरं मागे मागून ट्रेकिंगला आलेले नाना लहानगा सोनू ओरडले, नको दीदी, यांचं ऐकू नको, मागे सरक. विशाखाला कळेना काय करावं. तोवर निलेश व त्याचे मित्र तिला अधिकच डिवचू लागले. विशाखालाही सुफरण चढलं होतं. ती म्हणाली, ठीक आहे, लावली पैज.
कोणी काही म्हणायच्या आतच विशाखाने दरीत उडी घेतली. क्षणभर सगळेच घाबरले. निलेश ओरडला, "अगं विशाखा!" खोलपर्यंत दिसत नव्हती. बराच वेळ झाला पण विशाखाचा कुठे थांगपत्ता लागत नव्हता. निलेश आणि त्याच्या मित्रांनी ठरवलं, विशाखाला शोधायचं. सगळ्यांनी कमरेला दोर बांधले आणि आला त्याची नजर आवाजाच्या दिशेने शोधू लागली. तेव्हा दरीपासून काही उंचीवर एका झाडावर विशाखा पालथी पडलेली त्याला दिसली. तो हळूहळू तिथपर्यंत पोचला. दरीच्या खडकावरून चालणं सोपं नव्हतं. त्याने मित्रांना आवाज दिला. सगळे तिथपर्यंत पोचले. त्यांनी विशाखाला काढायचा प्रयत्न केला, पण बाभळीच्या झाडाचे काटे तिला खोलवर रुतले होते. दोन्ही पायाचे पैंज व हात रक्तबंबाळ झाले होते. निलेश पुढे झाला. त्याने एका हाताने विशाखाला डोक्याच्या बाजूने तर त्याच्या दोन मित्रांनी पायाच्या बाजूने धरलं आणि बाभळीच्या काट्यापासून अलगद बाहेर काढलं आणि हळूहळू डोंगर चढत वर आणलं. रक्तबंबाळ विशाखा बेशुद्ध होती. निलेशने तिच्या तोंडावर पाणी मारलं. ती शुद्धीवर आली नाही तसंच तिला उचलून हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी विशाखाला तपासलं, जखमा पुसल्या, सर्जरीसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये तिला नेलं. 3 तासाच्या सर्जरीनंतर डॉक्टर बाहेर आले. ते बाहेर येताच निलेश आणि त्यांच्या मित्रांनी विशाखाविषयी डॉक्टरांना विचारलं. तेव्हा डॉक्टरांनी विशाखा पूर्ण बरी होईपर्यंत महिना तरी लागेल असे सांगितले. निलेश आता जाण्याची परवानगी मागितली, पण डॉक्टरांनी 48 तासापर्यंत विशाखाला भेटता येणार नाही असे सांगितल्यानंतर निलेश हुरमसला. हताश होऊन तो बाहेर बाकावर बसला आणि ओकाबोकशी रडू लागला. त्याला त्याचं मन खात होतं. आपण कुठून पैज लावली आणि हे काय घडून गेलं? त्याच्या मित्रांनी त्याला समजावलं, पण काही समजण्याच्या मनस्थितीत तो नव्हता. 2 दिवस तो एकाच हॉस्पिटलच्या बाहेर घुटमळत होता. 48 तासानंतर विशाखाला शुद्ध आली.
तसा निलेश आता गेला. विशाखाने पाणी पाणी असे म्हणताच त्याने ग्लासमध्ये पाणी घेऊन तिला अलगद उठवून पाणी पाजलं. विशाखा काही बोलणार तोच तिच्या तोंडावर हात ठेवून तो म्हणाला, काही बोलू नको. त्याने अलगद मांडीवर तिचं डोकं ठेवलं तेव्हा दोघांच्याही डोळ्यातून अखंड अश्रू वाहत होते.
असं कोणतं अनामिक नातं होतं की दोघांनाही त्यांचे अश्रू आवरता येत नव्हते. काही वेळाने डॉक्टर आले. त्यांनी विशाखाला तब्येतीबद्दल विचारलं. विशाखाने डॉक्टरांना सलाईनमधून इंजेक्शन दिले. काही वेळातच विशाखा गाढ झोपली. त्याला वाटलं होतं की विशाखा बोलेल. तो उठला. त्याने पायावरचं अंथरूण नीट केलं तेव्हा त्याला समजलं की तिच्या दोन्ही पायांना बांधलेले होते. निलेश डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये गेला तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की विशाखाच्या दोन्ही पायांचे पंजाचे अक्षरशः तुकडे झाले आहेत. त्यांची सर्जरी करावी लागेल. निलेशला चिंता वाटायला लागली होती. विशाखा आली होती. एका सामाजिक कार्यक्रमात तिने निलेशचं भाषण ऐकलं होतं. एवढीच ओळख. निलेशच्या ट्रेकिंगच्या कार्यक्रमात तिच्या मैत्रिणीच्या आग्रहावरून ती आली होती. पायाची सर्जरी नाही झाली तर तिला चालता येणार नव्हतं. तो बाहेर बाकावर बसला आणि केव्हा त्याला झोप लागली ते कळलंच नाही. सकाळी तो उठला. हॉस्पिटलच्या नळाच्या पाण्याने फ्रेश होऊन विशाखाच्या रूममध्ये गेला. विशाखा गाढ झोपेत होती. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. एवढ्या वेदना असतानाही चेहरा हसरा होता. निलेशने तिच्या डोक्याला हात लावला तशी तिला जाग आली. प्रत्यक्षात काय झालं आहे याची तिला जाणीव नव्हती. निलेशने तिच्या तब्येतीची चौकशी केली आणि हळूच तिच्या आईवडिलांचा पत्ता विचारला तेव्हा तिच्या डोळ्यातून झरझर अश्रुधारा वाहत होत्या. त्याने रुमालाने अलगद अश्रू टिपले. ती एका अनाथ आश्रमातून आलेली मुलगी होती. तिचं सर्व शिक्षण शिष्यवृत्तीने झालं होतं आणि MD शेवटचं सेम बाकी होतं. तिचं ऐकून झाल्यावर निलेशने तिचा हात हातात घेऊन तिला आश्वासन दिलं की काही काळजी करू नको. निलेशच्या घरी परिस्थितीही जेमतेम होती. त्याने त्याच्या मित्रांना सांगितले. अनेक सामाजिक संघटनांकडून त्याने आर्थिक मदत मिळवली. विशाखाच्या पायाचं ऑपरेशन केलं. विशाखा MD उत्तीर्ण झाली. तिला एक सुखदुःखाचा सोबती मिळाला होता. विशाखा आणि निलेशनी लग्न केलं. पुढे विशाखाचं हॉस्पिटल बांधण्याचंही स्वप्न निलेशनी पूर्ण केलं आणि तो विशाखाच्या हॉस्पिटलचं सर्व व्यवस्थापन पाहू लागला. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.